tharla tar mag या मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की इकडे सुमनने नागराजला महिपतच्या घरात पाहिलं होतं. जेव्हा नागराजला हे कळतं की सुमनने आपल्याला पाहिलं, तेव्हा तो नाटक करून सांगतो की इकडे नागराज सुमनला सांगतो की तुला माहिती आहे की आपल्याबरोबर काय गोष्टी घडल्या आहेत. तेव्हा सुमन बोलते, तुम्हाला महिपतचे फोन येतात आणि तुम्ही त्यांच्या घरी होता, तुम्ही काही बोलण्याचा प्रयत्न करू नका, मी तुमचं काही ऐकणार नाही. तेव्हा नागराज सुमनला बोलतो, तुला माझ्यावर विश्वास ठेवायचा असेल नको ठेवू, मी जे काय सांगतो ते तू ऐकून घेशील का? तेव्हा नागराज सांगायला लागतो की तुला माहिती आहे काय, तो महिपत शिकरे आपल्या सगळ्यांच्या जीवावर भेटला आहे, त्यामुळे मी त्याला भेटायला गेलो होतो. मी एवढंच सांगण्यासाठी गेलो की तू माझ्या दादा वहिनीला त्रास देऊ नको. तेव्हा सुमन बोलते, अच्छा, तर त्यासाठी तुम्ही त्यांना भेटायला गेला होता, मला भेटायला जाण्याचं कारण काय? तेव्हा इथे नागराज बोलतो, मला दादा वहिनीची खूप काळजी वाटते. पण इथे नागराजला माहीत नसतं की सुमनने त्यांचं बोलणं सगळं ऐकलेलं असतं आणि त्यांचा आवाजही रेकॉर्ड केलेला असतो. पण सुमन ठरवते की आपल्याला जे सत्य कळलं आहे त्यांच्यासमोर मी सांगत नाही, मी ते सगळं सत्य रविराजांसमोर सांगते.